शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शहरात भव्य दिव्य मिरवणुकीचे आयोजन. अनेक सामाजिक व राजकीय नेते यांच्याकडून अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. समाजसुधारक, साहित्यिक म्हणून अण्णाभाऊ साठे यांची ओळख. स्वातंत्र्य चळवळ आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील अग्रगण्य व्यक्तिमत्व, विचारवंत, साहित्यिक, कवी, प्रबोधनकार व समाजसुधारक अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती. या निमित्ताने देशभरात मोठ्या उत्साहात आज सोहळा साजरा केला जातोय. त्यांचे विचार समाजाला नेहमीच प्रेरणा देत राहणार. जयंती निमित्ताने नाशिक येथील शालिमार या ठिकाणी असलेले साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौकात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र स्मृतींना मनोभावे अभिवादन करून पुष्पहार अर्पण केले. पालकमंत्री दादासाहेब भुसे यांच्या हस्ते पुष्प अर्पण करण्यात आले. यावेळी शिवसेना उपनेते विजय करंजकर, अजयजी बोरस्ते, प्रवीणजी तिदमे, दिगंबरजी नाडे, जयंती अध्यक्ष नयन शेजवळ आदी मान्यवर उपस्थित होते. शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शहरात त्यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन देखील करण्यात आले होते. यामध्ये बेटी बचाव बेटी पढाव, झाडे लावा झाडे जगवा, व्यसनमुक्ती, शिक्षणाचे महत्त्व व महिला सबलीकरणासाठी विविध उपक्रमांद्वारे सदर मिरवणूक काढण्यात आली होती. खडकाळी रोड शालिमार या ठिकाणी असलेल्या त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे समाजातील ज्येष्ठ नेत्यांकडून व इतर राजकीय नेत्यांकडून त्यांना अभिवादन करण्यात आले. शहरातील शालिमार मेन रोड, नाशिक रोड, पंचवटी, नवीन नाशिक अशा मुख्य विभागांमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीची भव्य दिव्य अशी तयारी करण्यात आलेली होती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे फक्त 1.5 दिवस शाळेत गेलेले साहित्यिक होते. त्यांनी कथा, कादंबऱ्या, वगनाट्य, चित्रपट, कविता संग्रह, पोवाडे असे भरपूर साहित्य आपल्या लेखणीतून उतरवले. त्यांच्या अनेक कादंबऱ्यांवरती चित्रपट देखील झाले आहेत. त्यांच्या फकीरा या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचे प्रथम पारितोषिक मिळाले असून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत त्यांची अग्रगण्य भूमिका होती. या काळात त्यांची माझी मैना गावाकडे राहिली ही लावणी खूप प्रसिद्ध झाली. नाशिक खबर न्यूजसाठी हर्षल मरसाळे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहेबांना आपल्या संपूर्ण नाशिक जिल्ह्याच्या वतीने मी मानवंदना सादर करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशाच्या पातळीवर अण्णाभाऊ साठे साहेबांची जयंती अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये त्या ठिकाणी असणार आहे. समितीचे अध्यक्ष महोदयांनी अतिशय चांगलं नियोजन, त्यांच्या संपूर्ण टीमने नाही, त्यांचे संपूर्ण सहकारी, त्यांनी अतिशय चांगलं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि ही वस्तुस्थिती आहे की त्या काळामध्ये अण्णाभाऊ साठे साहेबांनी
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.